Bigg Boss Marathi 5च्या घरात कॅप्टन्सीचा टास्क चालू आहे. याच्यामध्ये खूपच राडा होत आहे. त्याच्यामध्ये या टास्कमध्ये कोकिळेचे अंडे जे आहेत ते ज्या म्हणजे प्रत्येक सदस्याचं वेगवेगळे घरटं आहे, तर ज्या सदस्याच्या घरट्यामध्ये अंडं ठेवेल आणि ज्यांच्या घरट्यात जास्त अंडे निघतील तो कॅप्टन्सी टास्कच्या बाहेर जाणार आहे. तर असं टास्क चालू आहे. तर निकीनं म्हणजे आधी ठरवलं होतं निकी अरबाजनं की अभिजितला आणि संग्रामला बाहेर काढायचं, पण नंतर निकी प्लॅन बदलते आणि अंकिता आणि पॅडीच्या घरट्यामध्ये अंडे ठेवून टाकते. मग असं झाल्यावर मग अंकिता म्हणजे की हिचा निर्णय वेगळा असतो, बोलते एक आणि करते एक. ती आधी कालपर्यंत संग्रामला बाहेर काढण्याचा प्लॅन करत होती आणि आता तिनं आज संग्रामला सेफ केलेलं आहे. तर असं ती सगळं प्लॅन समजून सांगत असते संग्रामला. आणि पॅडीदादा पण संग्रामला समजून सांगतात की आता इथून पुढं अरबाजला तुलाच भिडावं लागेल आणि मी किंवा अभिजित संग्रामशी भिडू शकणार नाही असं म्हणतात. तेव्हा संग्राम काय म्हणतो की तुम्ही तुमचे जे निर्णय आहात ते माझ्यावर थोपवतात असं संग्राम पॅडीदादांना म्हणता येतं. आता बघा आता पुढच्या भागात काय होईल. संग्राम अरबाजला तर भिडणारच आहेत. आता त्या पुढच्या टास्कमध्ये काय होईल ते पाहणं मनोरंजक ठरणार आहे.